जयंत केली स्मरण होय सकळ वित्तेचा अधिकरण तेचवंद श्री चरण नमस्कार घेते आता. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु जगदवंदनीय पांडुरंगा चरणाशी वास करणारे, परमार्थाचा कळस चढवणारे, परमार्थामध्ये पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय यांचा चार चरणाचा साधा सरळ कर्तृत्वाचा आणि संततीची जाणीव करून देणारा अभंग सेवेसाठी निवडलाय. गोड असं चिंतन आहे दादा, आणि निमित्तही तितकंच गोड आहे. इतकं गोड निमित्त ना दादा, याच्या इतकं सुंदर निमित्त हुडकूनही सापडणार नाही. नीचाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत जयवंत पुण्यवंत छानदा राजा. कित्येक दृष्टा संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकास आश्रय झाले शिवकल्याण राजे. असे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंती निमित्त चालू असलेला नामस्मरणाचा जागर. नव्हे नव्हे तर महाराष्ट्राच्या नव्हे तर जगाच्या बापाची जयंती आणि त्या निमित्ताने सुंदर असा नामस्मरण सोहळा. माझं परमभाग्य आहे की ज्यांच्यामुळे मी आज इथे ताट मानेने उभा आहे त्यांचंच कौतुक करायची संधी मला प्राप्त होती. विठ्ठला
विठाला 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 विठाला
बरे का बसलेले मंडळी, एक तर तुमच्या गावाचं नाव इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर नाव आहे. भगवंताच्या नावापासून तुमच्या गावाचं नाव सुरू होतं महाराज. मग इतक्या म्हणजे पिंपळस तर ठीक आहे, पण तिथे रामाच आहे, म्हणजे तर भगवंताच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे दादा. आणि अशा भूमीमध्ये तुम्हाला मी काही गोष्टी सांगाव्या हे मलाच विचित्र वाटतंय बरं का. काही गोष्टी न सांगता कळल्या पाहिजे, बरोबर की नाही? सगळ्यात जर बोलूनच सांगायचं म्हटल्या नंतर माणुसकीला अर्थ राहणार नाही की नाही दादा? काही क्रिया न सांगता घडतात, तसंच कीर्तनात बसल्यावर हाताने टाळ्या आणि मुखाने नाम न सांगता घडलं पाहिजे दादा. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
वाजवल्या वाजवल्या, पण माझ्यावर उपकार केल्यासारखं वाजवलं. टाळी वाजवून म्हणतात का? अरे थोडंसं प्रेम दाखवा ना दादा. कसं आहे ना कसं आहे हे बघा, तुम्ही मला सांगावं मी तुम्हाला सांगावं, कधीपर्यंत चालणार आहे आपल्यालाही कळलं पाहिजे ना. अरे आपण शिवजयंती निमित्त जमलो इथं, अरे इतक्या कर्तव्य दक्षपणे कीर्तन ऐकायचं, एवढ्या कणखरपणे कीर्तन ऐकायचं, इथं प्रत्येक बसलेल्या बापाला वाटलं पाहिजे मी कीर्तनाला बसलोय ना तो शहाजी राजे म्हणून बसलोय. आणि प्रत्येक आईला वाटलं पाहिजे मी कीर्तनाला बसलीये ना ती आई जिजाऊ म्हणून बसलीये. एवढ्या कर्तव्य दक्षपणे कीर्तन ऐकायचं. आणि हे बघा, टाळ्या सुद्धा पुढचेच वाजवत्यात, पाठीमागे आउट ऑफ कव्हरेज काय रेंजच पोचत नाहीये का तुम्हाला? म्हणजे पोचत नसेल तर तसं सांगा, मी टाळ्या वाजवत जा. फक्त माझंच पटल्यावर नाही. गायनाचार्याचं एखादं गाणं पटलं बिंदास्त टाळी वाजवायची. मृदुंगाचार्याचा एखादा बोल पटला बिंदास्त टाळी वाजवायची. वो कैसा होता है ना साहब, खुशबू की बगीचे की खुशबू माली से होती है, बगीचे की खुशबू माली से होती है और कलाकार की दाद ताली से होती है. टाळी तर झालीच पाहिजे दादा, टाळी असलीच पाहिजे. आणि टाळी वाजवणं हे अक्कलवंत माणसाचं लक्षण आहे. उगा शेजारच्या वाजवली म्हणून वाजवायची नाही. जवळ आपल्याला कळत नाही तवर, आणि कुणालाच नाही कळलं तुम्हालाच कळलं, वाजवल्याशिवाय सोडायचं नाही. अरे आपल्याला कळलंय ना, लोकांचा काय विचार करायचा. आपुली आपण करा सोडवणं संसारी बंधन करू, ह्याच्यात आपला आपला विचार करायचा. लय लोकांचा करायचा नाही, शेजारपाजारचा करायचा नाही. जर तुम्ही त्याचा विचार तर तुम्ही जगू शकत नाही. येऊन जाऊन फक्त त्याचा विचार करा, त्याला पटलं ना बास झालंय. लोक महाराज, लोकाला चांगलंही पटत नाही आणि वाईटही पटत नाही, म्हणून लोकांच्या नादीच लागायचं नाही. लय पैसे खर्चले, माणसं म्हणतात काय उधळे आहे, कमी खर्चा, काय चिंगूस आहे, मग काय करू, तुझ्या घरी येऊन राहू का, करू काय मी? लोकांना चांगलं केलं तरी वाईट आहे, वाईट केलं तरी वाईटच आहे. म्हणून आपला आपलं कर्म करायचं दादा. माणूस कर्माने बांधलेला असतो. आदर्श मुलांनी संततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके न रूपमसतो तोपलभ्यते नांतो न चादी न संप्रतिष्ठा. माणूस प्रतिष्ठेच्या पाठीमागे लागतो, पण माणूस हे चुकतो की कर्म हे करावंच लागतं, मग ते प्रतिष्ठेसाठी असो नाहीतर जगण्यासाठी असो, कर्म करावंच लागतं दादा. म्हणून कर्म करायचं, पण जीवनामध्ये कर्म काय हे सुद्धा कळलं पाहिजे. साधा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारते बरं का पिंपळसचे सर्व श्रोते मंडळी, आपण जगतोय हे खरंय? खरंय दादा? सगळे आहेत ना का गेले? म्हणजे झोपी गेले का असं म्हणायचं होतं मला. आहेत ना सगळे? हां आहेत आहेत, सगळे दिसत आहेत तर जागे तर आहेत. मग मला सांगा, आपण जन्माला आलोय हे खरंय, जगतोय हे सुद्धा खरंय, श्वास चालू आहे हे सुद्धा खरंय, पैशासाठी जगतोय हे सुद्धा खरंय. काय होय होय म्हणतो अजून बरं का? अरे खरं काय ते सांगा ना दादा. आपण जगतोय हे खरंय, पण जगतोय कशासाठी याचा कधी विचार केला का? कशासाठी जगता सांगा बरं. आता विनाकारण तर जगू शकत नाही. कीर्तन आहे, कारण आहे, शिवजयंती आहे म्हणून कीर्तन आहे, शिवजयंती आहे कारण आहे. ज्या राजामुळे मराठी माणसाला ताट मानणं जगण्याचा अधिकार प्राप्त झाला त्या बापाची नाही तर कोणाची जयंती करायची म्हणून शिवजयंती आहे, म्हणून आहे आणि असलीच पाहिजे. मग ते कारण आहे. आता विनाकारण कुठली गोष्ट घडत नाही, कुठलंच कार्य घडत नाही. मग जीवन तर इतकं मोठं कर्म आहे, एवढं मोठं कार्य आहे, मग हे जगण्यासाठी काहीतरी कारण हवं की नाही? कशासाठी जगता का विनाकारण जगता? जगण्याला काहीतरी ध्येय असावं की नाही? ध्येय असावं दादा. सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने तो वो है जो नींद उड़ा देते हैं. अब्दुल कलामांचं वाक्य आहे दादा. स्वप्न बघा, ध्येय ठेवा, पण गाठण्याची जिद्द असावी. मग विनाकारण जगायचं नाही, जगायचं म्हण कुत्र्या मांजरासारखं काय जगायचं? अरे काय जगणं थाटात असावं माणसाचं. पण जगताय हे खरंय, पण कशासाठी जगताय? आता प्रत्येकाचं उत्तर वेगळं येणार.
ज्याचं या उन्हाळ्यात लग्न झालं ते म्हणणार फक्त हिच्याकडं बघून जगतो, ही तर आपल्या जिंदगीत अर्थ आहे. तुम है तो जिंदगी, नहीं तो जिंदगी में सिर्फ गम है. हे त्याचं झालं. ज्याची लेकरबाळं जन्माला आली ते म्हणणार महाराज बायकोचं काय खरंय, फक्त लेकरबाळासाठी जगायचं. ज्यांची लेकरबाळं मोठी झाली ते म्हातारी म्हणतात लेकरबाळाचं काय खरंय महाराज, फक्त नातरुंडाकडे बघून जगायचं. आणि ज्याची नातरुंड मोठी झाली ती म्हणतात महाराज एकदा पत्रुंड बघितलं म्हणजे आत्म्याला शांती लागन, डंगऱ्या तू मेला तरी शांती लागणार नाही. कारण तुझ्या जगण्याचं कारण संसार नाही, तुझ्या जगण्याचं कारण आशा आहे. आणि आशा अशी गोष्ट आहे दादा, अरे मराल पण आशा संपणार.
सर्व सुखाची आशा जन्म गेला हो,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला हो,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला हो.
हिंडता देशातील पावला,
हिंडता तीन पावला,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
माझे स्वहित नेलते कोणी हो, माझे स्वहित नेलते कोणी,
माझे स्वहित नेलते कोणी, माझे स्वहित नेलते
कोणी राव.
सर्व सुखाची जन्म, सर्व सुखाची आशा जन्म गेला. अरे आशा करत करत गेला, पण तुम्हाला हे कळलं नाही की सुख खरं कशात आहे. अरे या संसारात मेलात तरी सुख भेटणार नाही. तेषामाम समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशित चेतसा. यात गुतलात ना, मेला तरी सुटका, मेला तरी नाही. आणि यातून तरायचं असेल ना तर नामाशिवाय, देवाचं नाम न घेता तरला असा जगात कुणी नाही मावली. आणि देवाचं नाव घेऊन वाया गेला असा, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी देखील. महाराज देवाचं नाव घेतलं ना, तेरी बन जाएगी गोविंद गुण गाए से, तेरी बन जाएगी गोपाल गुण गाए से,
तेरी बन जाएगी गोविंद गुण गान से, तेरी बन जाएगी गोविंद गुण गान से,
ध्रुव जी की बन गई प्रहलाद जी की बन गई,
तेरी बन गई प्रहलाद जी की बन गई,
ध्रुव जी की बन गई प्रल्हाद जी की बन गई,
ध्रुव जी की बन गई प्रहलाद जी की बन गई,
नारायण नारायण पुकारने से बन जाएगी.
गोविंद गुण गाय से.
जाएगी
तेरी बन जाएगी गोविंद गुण गाय से, तेरी बन जाएगी गोपाल गुण गाय से. सगळं चांगलं होईल, फक्त विश्वास ठेवा. आमचा विश्वास नाही भगवंतावर, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. महाराज विश्वास असावा, विश्वास. नात्यात विश्वास पाहिजे तर नातं टिकतं. मग त्या बहीण भावाचं असो, नवरा बायकोचं असो, मित्रा मित्राचं असो, नाहीतर भगवंताचं आणि भक्ताचं असो, विश्वास किती लागतो, ट्रस्ट फार लागतो. आता इथे बसलेले बऱ्यापैकी बाप असतील. 6-7 महिन्याचं जेव्हा तुमचं लेकरू असतं तेव्हा त्या लेकराला खेळवण्यासाठी तुम्ही त्याला आकाशाकडे फेकता पुन्हा झेलता, आकाशाकडे फेकता पुन्हा झेलता, बरोबर आहे? ही क्रिया जेव्हा चालू असते तेव्हा ते लेकरू हसतं की रडतं? हसतं. तुम्हाला जर मी वर फेकलं तुम्ही हसाल का रडसाल? तुम्ही वरनं मला शिव्या द्याल. कारण काय? तुमचा माझ्यावर विश्वास नाही. पण त्या 6-7 महिन्याच्या लेकराचा त्या बापावर विश्वास असतो. दादा, अरे माझ्या बापानं मला आकाश एवढं जरी वरी फेकलं तरी माझा बाप मला झेलणार. अरे माझा बाप मला किंचितही लागू देणार नाही. जेवढा विश्वास त्या लेकराचा त्या बापावर असतो तेवढाच विश्वास आपला त्या पांडुरंगावर असला पाहिजे. अरे भाऊ द्या थोडा त्रास, पण भगवंत मागे पुढे उभा राहे संभाळीत. आली आघात निवाराया, घालोनिया भार राहिलो निश्चिंते, निर्व्यसंते विठोबासी. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. तुका म्हणे माझे तुम्हा संतानवरी ओझे, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. हरिमुखी गाता हरपली चिंता, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत आहे. तेरी बन जाएगी गोविंद गुण गायसे. सगळं चांगलं होईल, विश्वास ठेवा.
विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता, सकळ भोगीता होय त्याचे, सकळ भोगीता होय त्याचे.
विश्वास स्वामीवर सत्ता, सकळ भोगिता होय त्यांचे, सकळ भोगिता होय.
विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता सकळ. महाराज त्याच्यावर विश्वास ठेवा फक्त. आणि हे ज्याला जमलं ना, विश्वास पाहिजे. देव देतो, फक्त कर्म योग्य असला पाहिजे, विश्वास असला पाहिजे. आम्हाला इथं बसून टाळ्या वाजू वाटेना, देवाचं नाव घेऊ वाटेना. आम्ही काय देवावर प्रेम करायचे? आम्हाला प्रेम करायचं दुसऱ्यावर सांगा की काय व्हॅलेंटाईन डे आणि काय टेडी डे आणि काय चॉकलेट डे, मी याला खर्च करू करू ह्याचा बाप मेला सोसायट्या भरू भरू म्हणजे लागला पोरीवर खर्च करायला. नाही नाही पोरांनो, तुम्ही आपल्या भावासारखे बिनधास्त प्रेम करा. आणि तुम्ही नाही करायचं मग काय म्हाताऱ्याने करायचं? तुम्हीच करायचं, प्रेमच करायचं, प्रेमच करायचं. कुत्र्यागत गेला.
हे करा करा प्रेम बिनधास्त करा. प्रेमासारखी सुंदर भावना नाही दादा. पण प्रेम, अरे आधी समजून घ्या प्रेम काय ते. तुकोबारायांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम, शबरीनं प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, राधेनं श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, अरे जनाईनं विठ्ठलावर केलं ते प्रेम, अरे आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम, मावळ्यांनी शिवरायांवर केलं ते प्रेम, त्याला प्रेम म्हणतात दादा. तुम्ही करता ती फक्त वासना आहे की वासना, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. अरे खटकलं तर खटकू द्या, पण प्रेमासारख्या सुंदर भावनेला वासनेनं कलंकित करू नका. जे निरपेक्षित असतं, जे निर्वासनिक असतं आणि जे निस्वार्थी असतं, करी लाभाविन प्रीती, ते प्रेम महाराज. प्रेम फार गोड आहे. प्रेमच करायचंय ना, बिनधास्त करा, पण ज्याच्यावर करायचंय तो त्या पात्रतेचा असला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात दोनच गोष्टीवर, दोनच व्यक्तीवर आपण प्रेम करू शकतो. एक म्हणजे आपली आई आणि दुसरा म्हणजे आपला भगवंत. याच्या पलीकडे दुसरं कोणावर प्रेम नाही केलं तरी हरकत नाही, कारण ती दोघंच माणसं निस्वार्थीपणे आपल्यावर प्रेम करतात, सगळं आपलं करतात. मी पतंग तुझ्या हाती धागा पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, सगळं तो करून घेतोय, नाव आपलं. मीरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मीरा आपकी कृपा से सब काम हो रहा है,
आपकी कृपा से सब काम
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. लक्ष देऊन ऐका दादा. करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. करता नहीं हूँ कुछ भी फिर भी नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. लोक विचारच करतात, बोंबलत फिरत्यात तरी बी चांगले, टाळच खुटत्यात तरी बी चांगले, निस्ती निस्ती आहे तरी चांगले. अरे चांगलं आहे त्याचं कारण आहे. आम्ही त्या बापाचं नाव घेतोय म्हणल्यावर त्या बापाचं कर्तव्य या लेकराला सांभाळणं, म्हणून आमचं चांगलं आहे. अरे जळणार आहे तर लय येतं का, पण जाऊ द्या ना, हत्ती चलता येतो आणि भुकल्याशिवाय बी कळत नाही हाती आलाय ते. पण भुकू द्या बरं का, तो नाही भुकू द्या, भुकणाऱ्यांना भुकू द्या, तुम्ही सुद्धा भुकणाऱ्यांना भुकू द्यायचं, आपलं योग्य आहे ना. अरे या जगात वर नेणारे लय कमी येतं, खाली पाडणारे दोन चार बेडकं होती, त्यांनी ठरवलं पर्वत चढायचा, पण जे खालचे होते त्यांना दम निघाला ना, त्यांना वाटायला लागलं आम्ही खाली हेच कसे वर चढायले. म्हणजे चढायला लागले त्यांना खालच्यांनी सांगायला सुरुवात केली, चढमत चढमत गिर जाएगा. काय सांगायला सुरुवात केली? चढमत चढमत गिर जाएगा. हे ऐकून दोघं तिघं पडले. जे पडले त्यांनी गपचूप आपलं काम होतं, पडलोय म्हणल्यावर पुन्हा एकदा ताकदीनं चढायचा प्रयत्न करावा. चढलो तरी पडलो, मग आता जे चढायले त्यांना चढू द्यायचं, आपण पडलो आणि ह्यांना चढू द्यायचं, बघतोच कसे चढत्यात. खालच्यांनी सांगायला सुरुवात केली, चढमत चढमत गिर जाएगा, अगर गिर गया तो बहुत लग जाएगा. मग यांचा जीव कासावीस झाला. मग त्यांनी वरच्यांनी विचार केला, लय लांब न पडण्यापेक्षा जिथनं आहे तिथनंच पडावं, म्हणजे कमी लागल. सगळेच पडले धडधडाट, फक्त एक बेडूक पर्वताच्या टोकावर जाऊन उभा राहिला. सगळ्यांनी विचार केला, सगळे पडले आणि एकटाच कसा वर गेला. अरे तुकोबाराय एकाच असतात, छत्रपती शिवराय एकाच असतात, हे कायम लक्षात ठेवा. सगळीच बेडकं वर चढत नाही, चढणारा एखादाच असतो. मग जी वर गेला, चिंतित झाले ना लोक, एकटाच कसा वर गेला. ऐ बसलेले, मी तुम्हाला सांगते, जी वर गेला ती भैरा होता, भैरा, त्याला ऐकूच येत नव्हतं. जेव्हा ही खालची त्याला म्हणायची चढमत चढमत गिर जाएगा, त्याला असं वाटायचं की हात वरी करू करू मला म्हणते चढ जा चढ जा चढ जाएगा. जोपर्यंत लोकांची निंदा स्तुती म्हणून घेत नाही तोपर्यंत जीवनात प्रगती होत नाही दादा. पण बोलणाऱ्यांना बोलू द्या, आपण भगवंताचं चिंतन केल्याशिवाय सोडायचं नाही. म्हणतात ना टाळ खोटे, म्हणू द्या. म्हणतात ना बुवा, म्हणू द्या. म्हणतात ना आर, म्हणू द्या. काही फरक पडत तुमच्या म्हणण्याने आम्हाला काही फरक पडत नाही. आम्हाला माहित आहे ना आम्ही योग्य आहे. आमचं भगवंताला आवडतं, याची तोर भक्ती आवडती देवा, आम्हाला काळजीच करायची गरज नाही. त्याला आवडतंय ना, माझ्या बापाला आवडतंय, विषय संपला. जर मावळ्यांनी आता समाजाचा विचार केला असताना तर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य घडलं नसतं दादा. आमची पोरं, मी तुम्हाला सांगू बरं का, मला फार अभिमान वाटला बरं का शिवतेज ग्रुप मंडळाचा. त्यांनी मिरवणूक कॅन्सल केली. खरं सांगू का दादा, मंडळाचा मी मनापासून आभार मानते, पण मी माझं कीर्तन ठेवलं म्हणून बिलकुल आभार मानणार नाही. काय गरज आहे? तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून मंडळ तुमचं बिलकुल आभार मानणार नाही, पण तुम्ही कीर्तन ठेवलं म्हणून तुमचं नक्कीच आभार मानेल दादा. कीर्तन कीर्तन असतं, ते कोणाचं आहे याच्यापेक्षा ते कीर्तन आहे मोस्ट दॅन इम्पॉर्टंट, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मग कीर्तन ठेवलं बा, फार आनंद वाटला. आता माझी एक विनंती आहे बरं का, एकच विनंती आहे, जोपर्यंत शिवजयंती करताय, जोपर्यंत शिवजयंतीचा उत्सव आहे, तुम्हालाच नाही अख्ख्या महाराष्ट्राला आपण विनंती करतो दादा, जोपर्यंत शिवरायांचं नाव तुमच्या मुखात आहे, तोपर्यंत छत्रपतींचं नाव तुमच्या मुखात आहे, तोपर्यंत तुमच्या मुखात सुपारीचा कण सुद्धा नसला पाहिजे, तर माझ्या राजाचं नाव घ्यायचं दादा. नातं जरी रक्ताचं नसलं ना दादा, नातं जरी रक्ताचं नसेल ना तरी नातं परमार्थाचं आहे, नातं भक्तीचं आहे दादा, नातं स्नेहाचं आहे. अरे एखाद्या वेळेस रक्ताचं नातं दगा देईल पण परमार्थाचं नातं कधीच दगा देणार नाही, विश्वास देतो दादा. नातं रक्ताचं नसावं लागतं, परमार्थाचं असावं. मावळ्यांचं आणि शिवरायांचं नातं रक्ताचं नव्हतं, पण नातं सामर्थ्याचं होतं, नातं कर्तृत्वाचं होतं, नातं स्नेहाचं होतं. आजकाल नात्यात विश्वास राहिला नाही म्हणून नातं टिकत नाही. पहिलं आता जी परिस्थिती आहे नवरा बायकोंची ती पहिली नव्हती. पहिली घटस्फोट काडीमोड हे जास्त नसायचं, समाजाला भ्यायची माणसं, हो की नाही? ऐ पुरुष मंडळी, तुमचं लगीन झालंच असेल का? ब्रह्मचारी आहेत असेल तर सांगा तसं. झाले ती ना किती वेळा? एकदाच दादा बरं झाले ती, हे तर खरं आहे दादा. आता मला सांगा, 10-15 वर्षापूर्वी तुम्ही आपल्या आजोबाच्या वडिलांच्या वयाचे आहात, 10-15 वर्षापूर्वी, 20-25 वर्षापूर्वी असं कधी असायचं का 10 माणसात नवरा बायकोच्या हातात हात घालून चालायचा का? ऐ चालायचा का? चालायचा हो का? हो की नाही? मग अरे तुम्ही बोलला तर कीर्तन तर निघाले माघारी, काय नडलं नाही माझं इथं, पाकिट घेतलं म्हणजे काय उपकार करायला लागले होय. पटपट बोला, फिरायचे का नाही? म्हणजे याचा अर्थ तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम नव्हतं. प्रेम होतं, प्रेम होतं, पण काय होता? विश्वास होता. काय विश्वास होता? आपलीच आहे, कळवून घेत जा बरं. विश्वास होता दादा, विश्वास होता. 10 हातावर जरी म्हातारा पुढे असलं आणि 10 हातावर जरी म्हातारी मागे असली, म्हातारा कधी मागे वळून बघत नव्हतं म्हातारी आली का नाही. त्याला विश्वास होता आपल्याच पावलावर पाऊल देऊन येणार, नजर खाली असणार, डोक्यावर पदर असणार, पदर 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 तुम्ही नका घेऊ, तुम्हाला म्हटलंच नाही मी. रावणा म्हणजे यांच्या बायकांचं सांगते, आमच्या बायका पदर मागं केस मग दुधडून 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 लगा लगा मला बघा नाही दादा, सुंदर दिसणं पोरीचा अधिकार आहे. पोरींना नाही सुंदर दिसावं तर कोणी दिसावं, पण सुंदर कधी दिसतं माहिती आहे का? सुंदर, अरे सुंदर एक काळा भंगार माणूस असू द्या पण तोंडावर हसू असू द्या, गोडच दिसतो. गोरा गरगरीत असू द्या पण गौरी फुटल्या का तोंड असू द्या, बघू वाटत नाही मला त्याच्याकडे. नाही ना, तोंड जरा असं कोमल असलं की नाही बा, तोंडावर हसू असलं की गोड दिसलं. तसलं नासक्या तोंडाचं तोंड केलं की मला लई राग येतो महाराज. असं तोंड गोड असावं, गोड प्रफुल्लित असावं. आता मावल्या माझं एक वाक्य कायम लक्षात ठेवा, पदराशी बांधून ठेवा, तुमच्या पोरीलाही शिकवा बरं का. माता मावल्या एकच वाक्य कीर्तनात पडलेला डाग झाकता येतो. काय म्हणणं आहे तुमचं? चेहऱ्यावर पडलेला डाग झाकता येतो पण बाईच्या आचरणावर पडलेला डाग कधीच झाकता येत नाही, हे कायम लक्षात ठेवा माता मावल्या.
पण चेहऱ्यावरच्या डागापेक्षा आचरणाच्या डागावर जास्त महत्व द्या. अरे पोरगा असावा कर्तृत्ववान आणि पोरगी असावी चारित्र्य संपन्न. अशी लेकरं असल्यावर आईबापाला काय कमी आहे? अरे घरातच स्वर्ग आणि घरातच वैकुंठ आहे. तर अशी लेकरं असावी, त्यासाठी तुम्ही चांगले असावे, बायको तुमच्या ताब्यात असावी, ना तर टिकवलं गेलं पाहिजे. प्रेमच करायचंय ना, करायचं, पण टिकवायचं, पण ते टिकत नाही. तुम्हाला जे वाटतंय जी माझी आहे, तुम्हाला जी वाटते जी माझी आहे, असं अनेकांना वाटतं ती माझीच आहे, बरं का? त्याच्यामुळे टिकत नसते बरं. टिकवायचं असेल तर क्वालिटी तशीच लागते, तशा क्वालिटीचा असेल तर टिकतो ते ना, ब्रँड योग्य असेल तर टिकतोच माल, टिकला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगते, असल्या फांद्यात पडायचं नाही. अरे आपण काय पोरीच्या मागं लागायचं, काय इमेज बिमेज आहे का नाही आपल्याला, स्वाभिमान बिभिमान? अरे आपण काय पोरीच्या मागं लागायचं, पोरांना असं नाव कमवायचं, असं नाव कमवायचं, पोरीच्या बापानं आपल्या मागं लागलं पाहिजे, माझी पोरगी कर म्हणून. इतकं नाव कमवायचं, इतकं कमवायचं. पण ते दिवस यायला फार वेळ आहे अजून, कारण आता बाप मेला ह्याचा. पुरगी का पुरगी पुरगी, मला तर लय मजा येते महाराज. मला काय वाटतं, चूक यांची नाही दादा, चूक तुमचीच आहे. 10-15 वर्षापूर्वी प्रत्येक बाप म्हणायचा पोरगाच पाहिजे. काय म्हणायचा? किती कर्तृत्ववान, सुंदर, गोड, चारित्र्य संपन्न पोरगी असू द्या, तुमचं समाधान होतं का? खरं बोलायचं, पाटकन बोलायचं, अय घरी येऊन विचारेन, पटकन बोलायचं, समाधान होतं का? अरे मी नाही, संत सांगतात, वंशाचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी टांगावा, उस गोडे लागला म्हणून काय मुळासहित खावा, प्रीतीचा पाहुणा आला म्हणून काय फार दिवस राहावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावाच बुडवावा. अरे कृष्णा अरे कान्हा मन रंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मन रंजन मोहना.
हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना.
सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार्य बुडवावा, नित्यदेव भेटला म्हणून काय जगाशी राहावा, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावा, प्रीतीचा पाहुणा आला म्हणून काय फार दिवस राहावा. अरे कृष्णा अरे कान्हा मैने रंजन मोहना. आता कुठली गोष्ट प्रमाणात असावी. अरे पोरगा असलाच पाहिजे, कुळ कोण वाढवणार आहे, मुलगा असावा. पण छत्रपती शिवराय व्हायची आपली पात्रता नाही दादा, पात्रता नाही. कमीत कमी त्यांचे मावळे व्हायचे तरी प्रयत्न करा. अरे मावळा कुणाला म्हणायचं? स्वराज्यातील साधा सुधा मावळा. युद्धात त्याचे दोन्ही हात गेले, मावळा घरी बसला. मावळा घरी बसलाय कथाच राजे भेटायला आले. राजे भेटायला आले बघताच मावळ्याच्या डोळ्यातलं पाणी आलं. मावळा ढसा ढसा रडायला लागला. राजे किंचाळले, म्हणले लाज नाही वाटत? हर हर मध्ये घोषणा करत या मातीसाठी लढणारे आपण वीर, आणि हात केला मग रडतोस तुला.